सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण बावीस प्रतिज्ञा आणि विपश्यना यांचं जे साम्य आहे, या साम्य आपण एक अभ्यासाच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. आणि डॉक्टर babasahebambedkarांनी व्यक्ती हा निर्वाणापर्यंत कसा पोहोचेल यासाठी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा आहे आणि त्या बावीस प्रतिज्ञांची सांगड विपश्यनेशी कसं आहे, कशी ती निगडीत आहे, आपण थोडक्यामध्ये आज जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण हा मुद्दा समजून घेऊया की ब्रह्मजाल सुत्तामध्ये भगवान बुद्धांनी सांगितलं की बासष्ट प्रकारच्या ज्या मिथ्या दृष्टी आहे त्या सम्यक दृष्टीला आणि अरंत पदाला, निर्वाण पदापर्यंत पोहोचण्यासाठी बाधक आहेत. म्हणून त्या भगवंतांनी मिथ्या दृष्टी नाकारल्या. त्याच मिथ्या दृष्टींचा उल्लेख बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञांमध्ये केलेला आहे की सुरुवातीच्या ज्या चार, पाच आणि सहा ज्या प्रतिज्ञा आहेत, जे जुनं नाकारतात, म्हणजे कर्मकांड बाबासाहेब नाकारता आहेत, कोणीतरी बाह्य शक्ती आहे जी आपल्याला मुक्ती, मोक्ष, निर्वाण देऊ शकते, तर ह्या गोष्टींनी ह्या गोष्टी बाबासाहेबांनी तिथे नाकारलेल्या आहेत. आणि विपश्यनेमध्ये सुद्धा जेव्हा आपण साधना करतो तर अत्तदीप भव हा जो स्वयंप्रकाशित होण्याचा जो संदेश आहे भगवान बुद्धांचा, जे वचन आहे, जी शिकवण आहे, त्याच शिकवणीप्रमाणे आपण तिथे विपश्यनेमध्ये ध्यान करत असतो. म्हणजे तिथे मिथ्या दृष्टीचा काही संबंध नसतो. तर आपण सतिपट्ठान किंवा विपश्यना ध्यान तिथे आपण करत असतो, कारण सतिपट्ठान आणि विपश्यना एकच आहे. तर हे ध्यान आपण करत असताना त्रिशरण, पंचशील, जे जुने साधक आहेत ते अष्टशील ग्रहण करतात. आनापान सतीचा साडेतीन दिवस अभ्यास होतो. त्यानंतर ज्या नैसर्गिकपणे जसं यथाभूत ज्ञानदर्शन म्हटलंय भगवान बुद्धांनी की ज्या सहजपणे स्वाभाविकपणे संवेदना होतात शरीरावर, ज्या वेदना होतात, त्या संवेदनांना वेदनांना आपण तटस्थ भावाने, द्रष्टा भावाने, निर्लिप्त भावाने, वेदनानुपचया तणा न होऊ देता वेदनानुपचया प्रज्ञा तिथे आपण जागवतो. आणि जे प्रतीत्य समुत्पादमध्ये कार्यकारण भाव आहे, त्या कार्यकारण भावामधली जी कळी आहे की वेदना आणि तृष्णा या मधातूनच भवचक्र तोडू शकतो आपण. तर हीच शिकवण आपल्याला तिथे विपश्यनेमध्ये शिकवली जाते. आणि जे बावीसावी जी बाबासाहेबांनी ज्या बावीस प्रतिज्ञा दिल्या, तर बाह्य शक्ती कोणी आपल्याला तारू शकते, कोणी आपल्याला मुक्ती, मोक्ष, निर्वाण मिळवून देऊ शकते, तर ह्या सगळ्या बाबी मिथ्या दृष्टीमध्ये येतात. म्हणून बाबासाहेबांनी त्या नाकारल्या. आणि आपल्याला एक बावीस प्रतिज्ञांमध्ये त्यांनी सांगितलं की मी आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब करील. तर ही जी अकरावी प्रतिज्ञा आहे, भगवान बुद्धाने सांगितलेला अष्टांग मार्गाचा अवलंब करेल, तर ही अकरावी प्रतिज्ञा आहे. तर ही अकरावी प्रतिज्ञा अष्टांग मार्ग म्हणजे आठ अंगांनी बनलेला मार्ग. तर यामध्ये शील आहे, समाधी आहे आणि प्रज्ञा आहे. तर शिलामध्ये अष्टांग मार्गाचे तीन अंग येतात, ते म्हणजे सम्यक कर्म, सम्यक वाचा आणि सम्यक आजीविका. हे तीन अंग शि शिलामध्ये येतात. समाधीमध्ये तीन अंग येतात, सम्यक स्मृती, सम्यक समाधी आणि सम्यक व्यायाम. आणि प्रज्ञेमध्ये दोन अंग दोन अंग येतात, सम्यक संकल्प आणि सम्यक दृष्टी. तर अशा पद्धतीने हा अष्टांग मार्गाचा अवलंब करू असं मी प्रतिज्ञा करतो, अशी बाबासाहेबांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिली. आणि हेच आपण शील समाधी प्रज्ञेचाच अभ्यास आपण विपश्यना साधना करताना प्रॅक्टिकल करत असतो. म्हणजे भगवंताची जी शिकवण आहे ती परियत्ती, पटिपत्ती आणि पटिवेदन अशा या त्रिशिकवणीवर आधारित आहे. म्हणजे प्रत्यक्ष अनुभव, थेरी, त्या थेरीचा प्रॅक्टिकल आणि अनुभव. तर अशा प्रकारे तर बाबासाहेबांनी व्हॅल्यूम नंबर सोळामध्ये ही जे त्रिपिटकामधील परियत्ती शब्दाचा जो उल्लेख केलेला आहे, त्या परियत्तीला ते म्हणतात की पर्याप्त आहे. म्हणजे बुद्ध वचन जे आहे ते हृदयाला भिडतं आणि हृदयगमन करण्यासाठी त्या सामान्य व्यक्तीसाठी भगवंताने जो जो धम्म सांगितला तो तेवढा त्या व्यक्तीशी व्यक्तीला पुरेसा आहे, पर्याप्त आहे. तर अशा अर्थाने सुद्धा परियत्तीचा अर्थ येतो की परियत्ती म्हणजे फक्त थेरी नव्हे तर सामान्य माणसासाठी आचरण करण्यासाठी, निर्वाण पदाला जाण्यासाठी जेवढा आवश्यक धम्म आहे तेवढं जो भगवंताने सांगितला त्याला पर्याप्ती पर्याप्त म्हटलेलं आहे आणि त्याला पालीमध्ये आपण परियत्ती म्हणतो. त्या परियत्तीचं आपल्याला विपश्यना साधना करून, प्रॅक्टिकल करून, जो पटिवेदन आहे याचा अनुभव घेऊन जेव्हा आपण ताऊन सुलाखून ही गोष्ट स्वीकारतो आणि आपली प्रज्ञा तिथे विकसित होते. ज्याप्रमाणे आपण नेहमी म्हणतो की भगवान बुद्ध म्हणजे संपूर्ण व्यक्ती, परिपूर्ण व्यक्ती, संपूर्ण जागृत. पण जागृत प्रत्येक क्षण ते प्रज्ञेसह आहेत, जा जागृत ते प्रत्येक क्षण सतीपठ्ठांसह आहेत, जागृत ते प्रत्येक क्षण विपश्यनेसह आहेत. तर सतीबरोबर संप्रज्ञान सुद्धा आहे आणि विपश्यनेमध्ये आपल्याला सतीबरोबर संप्रज्ञान शिकवलं जातं आणि त्यानंतर एक मंगलमैत्रीची साधना शिकवली जाते.
तर या विसाव्या प्रतिमध्ये प्रतिज्ञेमध्ये बाबासाहेब म्हणतात की बुद्धाचा धम्म हा सद्धम्म आहे अशी माझी खात्री पट पटलेली आहे. तर ही जी विसावी प्रतिज्ञा आहे, तर खूप लोकांना सद्धम्माचा अर्थ माहिती नाही, त्याची फोड माहिती नाही. तर पाली डिक्शनरी व्हॉल्यूम नंबर सोळा डॉक्टर babasahebambedkaraंनी स्वतः ही लिहिलेली आहे. ही जी डिक्शनरी आहे अतिशय महत्त्वाची आहे. तर याच्यामध्ये त्याचे ते सद्धम्माची फोड करून सांगतात की हा सत्य धर्म आहे. सद्धम्म म्हणजे हा सत्य धर्म आहे आणि हा सत धर्म भगवान बुद्धाचा धम्म हा सत्य आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. या अनुषंगाने तो शब्द तिथे ते वापरतात की बुद्धाचा धम्म आहे तो सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. आणि जी बावीसावी प्रतिज्ञा आहे ती इतप्पर मी बुद्धांच्या शिकवणीप्रमाणे वागेल असं बाबासाहेबांनी आपल्याला प्रतिज्ञा दिलेली आहे. म्हणजे वचन बावीस प्रतिज्ञांमध्ये की आपल्याला कर्मकांडापासून ज्या मिथ्या दृष्टी आहेत, ज्या माणसाचं जे आंतरिक बुद्धत्वाचं जे बीज आहे माणसामध्ये ते विकसित करण्यासाठी, अरहंत पदाला पोहोचण्यासाठी, पच्चेक बुद्ध बनण्यासाठी, सम्यक संबुद्ध बनण्यासाठी जो भगवान बुद्धांची जी शिकवण आहे त्या शिकवणीचं अनुसरण करून आपण त्या मार्गावर गेलं पाहिजे. तरी या जन्मामध्ये किंवा आपल्या काही या प्रवासामध्ये, धम्म प्रवासामध्ये आपण कमीत कमी श्रोतापन्न बनलं पाहिजे आणि या अष्टांग मार्गावर आपण चाललं पाहिजे. तर ही जी शिकवण आहे, कारण पाच मे पाच मे एकोणीसशे चोपन्नला बाबासाहेबांनी नाला सोपारा या ठिकाणी जे उद्गार काढले की माणसाला निर्वाणपद हे प्राप्त करता आले पाहिजे. तर आणि बावीसाव्या प्रतिज्ञेमध्ये ते म्हणतात की इतपर मी बुद्धांच्या शिकवणीप्रमाणे आहे. तर भगवान बुद्धांची शिकवण आहे की श्रोतापन्न बनणं, सकृतागामी बनणं, अनागामी बनणं, अरहंत बनणं. तर चार जोड्या ज्या आहेत त्या मार्गस्थ आहे, चार जो जोड्या ज्या आहेत त्या फलस्थ आहे. म्हणून आपण संघवंदनेमध्ये अठ्ठपुरीस पुग पुग्गला एस भगवतो सावक संघो म्हणतो. कारण आपण बघतो त्रिरत्न वंदनेमध्ये बुद्धांचे बुद्धवंदनेचे नऊ गुण आहेत, धम्मामध्ये धम्मवंदनेचे सहा गुण आहेत आणि संघवंदनेमध्ये संघाचे नऊ गुण आहेत. ते एकूण चोवीस गुण गुण आहेत. तर संघवंदनेमधला जो अठ्ठपुरीस पुग्गला जो आहे तो श्रोतापन्न मार्गस्थ आहे, श्रोतापन्न फलस्थ आहे, सकदागामी मार्गस्थ आहे, फलस्थ आहे, अनागामी मार्गस्थ आहे, फलस्थ आहे आणि अरहंत मार्गस्थ आहे आणि फलस्थ आहे. म्हणजे त्यांना त्या मार्गाचं फळ प्राप्त झालेलं आहे, अंतिम शुद्धी झालेली आहे. तर ह्या ज्या बावीस प्रतिज्ञांचं जे प्रॅक्टिकल आहे हे सुद्धा आपण विपश्यना शिबिरामध्ये करू शकतो. माझा हे सांगण्याचा उद्देश हे नाही आहे की विपश्यना म्हणजे बावीस प्रतिज्ञा आहे आणि बावीस प्रतिज्ञा म्हणजे विपश्यना आहे. तर आपल्याला या प्रतिज्ञा ज्या काही दिलेल्या आहेत त्या भगवान बुद्धांच्या धम्मानुसारच आहेत. ते कोणीतरी जुन्या धर्माला नावं ठेवण्यासाठी किंवा त्यातून हे करण्या असा छोटा उद्देश त्यामागे नाही आहे. तर माणसाचा हा सर्वोच्च विकास व्हावा, कारण बाबासाहेबांनी बुद्धांच्या धम्मामध्ये आणि स्वतः भगवान बुद्धांनी सुद्धा माणसाला हा मानवाचा केंद्रबिंदू मानलेला आहे आणि मानवाचा विकास हा बौद्ध धम्मामध्ये होऊ शकतो असं बाबासाहेबांची खात्री आहे. आणि त्या खात्रीनुसारच त्यांनी हे आपल्याला बावीस प्रतिज्ञा म्हणजे आपल्यासाठी अनुशासन संहिताच आहे की याच्या बाहेर जाऊन आपल्याला काही करायचं नाही. तर विपश्यना या बावीस प्रतिज्ञांमध्ये बसते. आणि मा मगाशी मी म्हणालो की नालासोपारा येथे सहा मेला भगवान बुद्धांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांनी एकोणीसशे पंचावन्नला नालासोपारा या ठिकाणी जे उद्गार काढले की माणसाला निर्वाणपद प्राप्त करता आले पाहिजे. तर हे निर्वाणपद मिळवण्यासाठी आपल्याला विपश्यनेचं प्रॅक्टिकल करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण प्राथमिक स्वरूपामध्ये थेरीचा पण आपला अभ्यास असावा, त्यानंतर आनापानसतीचा अभ्यास असावा, विपश्यनेचा अभ्यास असावा. जर या तीन गोष्टींचा अभ्यास नसेल तर आपण दहा दिवसाचं विपश्यना शिबिर करू शकता. महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण भारतामध्ये, भारतामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये विपश्यनेचे केंद्र आहेत. त्या ठिकाणी आपण दहा दिवसीय विपश्यना शिबिराला जाऊ शकतात. त्यांचं त्यांच्या वेबसाईटवर हे दहा दिवसाचं शिबिर, वर्षभराचं शेड्यूल उपलब्ध असतं. आपण फॉर्म भरून हे दहा दिवसांच्या शिबिराचा अनुभव घेऊ शकतात. कारण जे सत्य आहे, सत्य ते पण सुद्धा आपण या शिबिरामध्ये अनु अनुभवू शकतो. तिथे आपल्याला त्रिशरण, पंचशील, अष्टशील दिलं जातं. त्यानुसार तर आपले हे होतंच, पण म्हणजे सगळं यामध्ये जी प्रतिज्ञा आहे की भगवंताने सांगितले मी दहा पारमिता पालन करेल, तर या पारमिता सुद्धा आपल्याला विपश्यना शिबिरामध्ये पूर्ण झालेल्या दिसतात. आपण गृहस्थ आहोत, सांसारिक आहोत, तर जी नैष्क्रम्य जी पारमिता आहे, ज्याला आपण पालीमध्ये नेक्खम्य म्हणतो, ती संसारामध्ये घरी राहून ती होऊ शकत नाही पूर्ण. तर त्यासाठी आपल्याला कमीत कमी भगवान बुद्धांसारखा त्याग नाही तर कमीत कमी आपण दहा दिवस काढून विपश्यनेला जाऊ शकतो. तिथे आपला मोबाईल मोबाईलवर मोबाईल किंवा पेपर किंवा बाहेर जे काही आपण सकाळपासूनची जी आपली दिनचर्या असते त्यातील सर्व कामकाजे बाजूला ठेवून आपण फक्त ध्यानासाठी तिथे समर्पित असतो. भगवान बुद्धांनी जो सांगितलेला शील समाधी प्रज्ञेचा जो अष्टांग मार्ग आहे, पवित्र मार्ग आहे, तर मनाला शुद्ध करण्यासाठी, मनाला निर्मळ करण्यासाठी ही विपश्यना आहे. तिथे या नैष्क्रम्य पारमितेचा अभ्यास होतो, सत्य पारमितेचा अभ्यास होतो, शील पारमितेचा अभ्यास होतो आणि दान पारमितेचा अभ्यास होतो, वीर्य पारमितेचा अभ्यास होतो, अधिष्ठान पारमितेचा अभ्यास होतो. दहाही पारमितांचा अभ्यास जो आहे, ज्याप्रमाणे दहा घडे ठेवलेले आहेत त्या घडामध्ये एक एक बूंद एक एक बूंद आपण हे करू शकतो. कारण बाबासाहेबच म्हणतात की पारमिता किंवा पारमी ह्या ज्या आहे ना, या पूर्ण पूर्णत्वाच्या अवस्था आहे. म्हणजे माणसाला परफेक्ट करण्यासाठी या पारमितांचं आचरण आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की आपल्या क्षमतेनुसार तुम्ही या दहा पारमितांचं दररोज पालन करायचं आहे. आणि विपश्यनेमध्ये पण आपल्याला तेच शिकवलं जातं. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की विपश्यना ही सार्वजनिक आहे, सार्वकालिक आहे, सार्वभौमिक आहे, सार्वजनिक आहे. पण हा जो व्हिडिओ मी बनवला आहे हा खास करून बुद्धिस्ट लोकांसाठी आहे की ज्यांना असं वाटतं की नाही, आम्ही विपश्यना जी आहे, काही लोकांनी गैरसमज बाहेर पसरवलेले आहेत की विपश्यना हे भगवान बुद्धांचा उपदेश नव्हे किंवा ते करून आम्हाला काय मिळणार आहे किंवा ध्यान करून काय मिळणार आहे, असे जे गैरसमज आहे. जर कोणाला खरोखर विपश्यना काय आहे आणि खरोखर ती बावीस प्रतिज्ञांशी संलग्न म्हणजे त्या विषयाशी निगडीत आहे का, हे जर खरोखर एखाद्या जिज्ञासू अभ्यासू व्यक्तीला चेक करायचं असेल तर त्याने खरोखर विपश्यना करून हे जाणून घ्यावं की खरोखर हा अष्टांग मार्ग आहे का, ध्यान आहे का, आणि तिथे नेमकं काय शिकवलं जातं, खरोखर तिथे त्रिशरण पंचशील देऊन सुरुवात होते का, खरोखर धम्माची याचना करावी लागते का. जर हा अनुभव तिथे ते स्वतः घेतील, तुम्ही शिबिर केंद्रावर प्रवेश केल्यावरच तुम्हाला तिथे ज्याप्रमाणे तुम्ही इगतपुरीला गेला तर तिथे खूप सुंदर अक्षरामध्ये लिहिलं असतं की धम्मगिरी, हा जो धम्म शब्द आहे हा पाली आहे. आणि तुम्ही नाशिक शहरामध्ये एक सेंटर आहे धम्म नासिका, तुम्ही औरंगाबादला जाल तर धम्म अजंठा, तुम्ही कोल्हापूरला जाल तर धम्मालय, तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्या याच्यामध्ये जा त्या सेंटरला धम्माचंच नाव दिलेलं आहे. आणि फक्त महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे, तर जगामध्ये आज दोनशे चाळीसपेक्षा जास्त केंद्र आहेत आणि नवीन नवीन केंद्र बनतच आहे. ही संख्या दोनशे चाळीसपेक्षा वर गेलेली आहे आणि नवीन नवीन केंद्र बनताच आहेत. का बनत आहे की लोकांना हा धम्म आपलासा वाटतो आणि गुरुजीं गुरुजींबद्दल जे काही गैरसमज आहे बाहेर, तर तुम्ही द्वितीय बुद्ध शासन जे गुरुजींचा एक व्हिडिओ आहे दोन हजार चारमध्ये ते बोललेले आहे, दोन हजार तीनमध्ये बोललेले आहे, दोन हजार सातमध्ये बोललेले आहे, दोन हजार सहामध्ये बोललेले आहे. हे यूट्यूबवर जे आहे यूट्यूबवर तुम्ही द्वितीय बुद्ध शासन म्हणून जर सर्च केलं तर तुम्हाला गुरुजींचा एक दीड तासाचा व्हिडिओ मिळेल आणि अनेक वेळा त्यांनी बाबासाहेबांबद्दल किती सुंदर उद्गार काढलेले आहेत. तर बाबासाहेबांना बोधिसत्व सुद्धा म्हणून त्यांनी संबोधित केलेलं आहे की तुम्ही यूट्यूबवर ते पण सर्च करू शकतात की डॉक्टर babasahebambedkar को बोधिसत्व क्यों कहते हैं आणि गोयंका गुरुजी जर असं तुम्ही टाकलं तर ते सुद्धा तुम्हाला प्रश्न उत्तराच्या याच्यामध्ये एका साधकाने विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देतात की बाबासाहेबमध्ये फक्त बोधीचं बीज अंकुरित नाही झालं तर खूप महान मोठा असा वृक्ष होता आणि कुठल्या ना कुठल्या याच्यामध्ये ते सम्यक संबुद्ध बनतील असे त्यांचे उद्गार आहेत महापुरुषाबद्दल, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल. आणि त्यांनी एक सांगितलं गुरुजींनी त्या एक भाषणामध्ये द्वितीय बुद्ध शासनमध्ये की बाबासाहेबांचं जे शेवटचं जे प्रवचन आहे मृत्यूच्या अगोदरचं, महापरिनिर्वाणाच्या अगोदरचं, त्याच्यामध्ये बाबासाहेब म्हणतात की जब तक सारा भारत बुद्ध के रंग में रंग नहीं जाता तब तक किसी भी समस्या का समाधान नहीं हो सकता. तर त्यावेळी त्यानुसार त्यांनी आखणी केली की भगवान बुद्धांची शिकवण जी आहे ती हिंदूंमध्ये पण गेली पाहिजे, बौद्धांमध्ये पण गेली पाहिजे, जैन लोकांमध्ये पण गेली पाहिजे, मुस्लिम लोकांमध्ये पण गेली, भारतामध्ये जे जे धर्म आहे त्या सर्व जाती धर्माच्या संप्रदायाच्या लोकांमध्ये ही भगवान बुद्धांची शिकवण गेली पाहिजे. आणि खरोखर ती शिकवण फक्त बौद्धांपुरती मर्यादित मर्यादित नाही तर सर्वांना समान रूपाने तिथे शिकवली जाते. सर्वांना त्रिशरण पंचशील दिलं जातं आणि सर्व जाती धर्माचे लोक तिथे त्रिशरण पंचशील म्हणतात. अष्टशील जे जुने साधक असेल ते अष्टशील ग्रहण करतात आणि दहा दिवस या सर्व गोष्टींचं पालन करून ते अनुभव घेतात आणि खरोखर त्यांच्या मनामध्ये कृतज्ञता निर्माण होते की अरे भगवान बुद्धांनी इतकी सुंदर ही साधना शिकवली आहे, इतकी महान अशी साधना शिकवली आहे की याच्यामुळे आमचं मन निर्मळ होत आहे, शुद्ध होत आहे, आम्हाला बराचसा धम्म धर्म याच्यातून समजत आहे. तर अशा पद्धतीने तिथे हे शिकवण शिकवली जाते. त्या आणि सुरुवातीला ज्याप्रमाणे मी म्हटलं तुम्हाला की मिथ्या दृष्टी ही चालत नाही किंवा बाह्य शक्तीचं जे पण काही चिन्ह आहे किंवा गंडे धारे धागे दोरे कोणी काय असे ना, तर त्याला कोणावर ती गोष्ट न लादता ही जी विपश्यना साधनेची जी अनुशासन संहिता आहे, जेव्हा व्यक्ती फॉर्म भरतो तो कुठल्याही जाती धर्माचा असो, जेव्हा त्या कोणाच्या गळ्यामध्ये ताबीज असेल, कोणाच्या गळ्यामध्ये माळ असेल, काही का चिन्ह असे ना, कडं असेल तर ते काढून ठेवावं लागतं दहा दिवस, कारण या साधनेबरोबर कुठलंही कर्मकांड होत नाही. तर ही प्युअर हंड्रेड पर्सेंट परिशुद्ध स्वरूपामध्ये ब्रह्मदेशामधून जी सयाजी उपाख्यान परंपरेमधून जी आलेली साधना आहे, तर गुरुजींनी भारतावर, आपल्या संपूर्ण मानवजातीवर खूप उपकार केले की ती साधना शुद्ध रूपामध्ये भगवान बुद्धांची साधना आणली. कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल की माजी न्यायाधीश Anil Vaidya सरांनी सांगितलं की त्यांच्याकडे एकोणावीसशे पच्चीस पस्तीस सालचं राहुल सांस्कृत्यान पंडित राहुल सांस्कृत्यान यांचं मज्जिम निकाय आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा सतीपट्ठान सुद्धा आले. त्यावेळे त्यावेळेस तर गुरुजी आले सुद्धा नव्हते भारतामध्ये. तर विपश्यना शब्द जो आहे तो अतिशय प्राचीन आहे. बाबासाहेबांनी व्हॅल्यूम नंबर सोळामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. विपस्सी, विपस्सको, विपश्यना हे चारशे पंधरा पेज नंबरवर व्हॅल्यूम नंबर सोळामध्ये त्याचे अर्थ बाबासाहेबांनी स्पष्ट केलेले आहे. तर कुठलंही कर्मकांड हे विपश्यनेसोबत केलं जात नाही, कुठलाही धार्मिक विधी याच्यासोबत जोडलं जात नाही. कारण दहा दिवस तुम्हाला तिथे येऊन या साधनेला पूर्ण समर्पित होऊन न्याय द्यायचा आहे आणि त्यानंतर गुरुजी म्हणतात की तुम्हाला पटलं तर ही साधना घ्या, नाही पटलं तर ती सोडून द्या. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कोणाला जबरदस्ती केली जात नाही. त्या ठिकाणी विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूट ही बुद्धवाणीवर रिसर्च करते, डिस्कवर करते आणि अनेक ऐंशी जे श्रावक आहे, अग्रश्रावक भगवान बुद्धांचे, त्यामध्ये उपासक पण आहे, भिक्षू आहे, त्यानंतर बरेचसे महान महान व्यक्ती आहेत. त्या महान व्यक्तींचं चरित्र तिथे प्रकाशित करण्यात आलं. सुत्तपिटक आहे, मज्झिम निकाय आहे, अंगुत्तर निकाय याचंही बरंचसं तिथे प्रकाशित करण्यात आलं आहे. तर कुठलाही गैरसमज न ठेवता आपण जर सांगड घालून किंवा आपण जर अभ्यास केला तर अष्टांग मार्ग हा दुसरा तिसरं काही नसून शील समाधी प्रज्ञा आहे आणि विपश्यना दुसरं तिसरं काही नसून सतीपट्ठान आणि अष्टांग मार्ग आणि शील समाधी प्रज्ञाच आहे. फक्त त्याचे उपभाग जे आहेत, आपण जेव्हा म्हणतो की शील समाधी प्रज्ञा, तर ते अष्टांग मार्गामध्ये विभागलेले आहे. ते मी अगोदरच तुम्हाला सांगितलं की समाधीमध्ये तीन अंग येतात, शिलामध्ये तीन अंग येतात आणि प्रज्ञेमध्ये दोन अंग येतात. अशा अंग अशा अर्थाने ते आठ अंग होतात, म्हणून त्याला आर्य अरियो अठ्ठंगिको मग्गो म्हटलेलं आहे की आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे आठ अंगांनी बनलेला मार्ग. आणि याचंच प्रॅक्टिकल आपल्याला तिथे करायचं आहे. आपण जर बाबासाहेबांचा हा जर तुम्ही ग्रंथ बघितला असेल की भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्माचे भवितव्य, तर या ग्रंथामध्ये बाबासाहेबा बाबासाहेबांनी जे जगामध्ये चार मोठे धर्मसंस्थापक होऊन गेले त्यांच्याशी भगवान बुद्धांची तुलना करताना ते म्हणतात की भगवान बुद्धाचा धम्म हा प्रज्ञेवर आणि अनुभवावर आधारित आहे आणि ती शिकवण अनुभवावर आधारित आहे, म्हणून ती मी स्वीकारत आहे.
चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. या चॅनलवरून समतावादी विचार, समता, स्वातंत्र्य, बहुजन बंधुता आणि धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे विचार प्रसारित केले जातात. ह्या चॅनलवरून आजपर्यंत तीनशेपेक्षा अधिक व्हिडिओ, समतावादी व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आपलेही काही विचार असतील तर आपण अवश्य माझ्यापर्यंत पाठवा. आपल्या समतावादी कार्यक्रमाचे काही कार्यक्रम असतील तर तेही पाठवा. आपण या चॅनलवरून प्रसारित करू. खाली घंट्याची एक चिन्ह दिलेलं आहे, बेल बटन, ते टिक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.